I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over.
पद्धतीने स्वागत झालंय आणि तुम्ही अ, सायकल स्पर्धेच्या निमित्ताने देखील आलेला आहे. या ठिकाणी देखील कार्यक्रम झालेला आहे.
आज अम, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे राष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्या बक्षीस समारंभाच्या निमित्ताने मला आज बारामतीमध्ये येण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ठिकठिकाणी कॅम्प सुरू आहेत. महिलांचा आणि माझ्या राज्यातील माता भगिनींचा मोठ्या पद्धतीने याला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये सुद्धा आणि प- शासनाच्या वेगवेगळ्या कार्यालयामध्ये सुद्धा याचे कॅम्प सुरू आहेत. त्याला भेट देण्याची सुद्धा मला संधी मिळाली. त्याच्यामुळे योजनेला मिळणारा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना समाधान देणारा आहे. आज अ, सायकल स्पर्धांचं सुद्धा बक्षीस वितरण आहे. त्यामुळे त्या निमित्ताने सुद्धा बारामतीमध्ये येण्याची संधी मिळणं ही माझ्यासाठी सुद्धा एक अतिशय आनंदाची बाब आहे.
लाडकी बहीण योजनेमध्ये विरोधकांकडून नेहमीच टीका होते की अ, अनेक ठिकाणी सर्व्हरचा प्रॉब्लेम येतोय, अ, काही ठिकाणी अ, तलाठ्यांकडून अ, श- प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पैसे देखील घेतले जात आहे ही निशुल्क असताना. असे का- काय सांगाल या संदर्भात?
एक तर अ, विरोधक या संदर्भातली टीका ही अ, पहिल्या दिवसापासून करत आहेत, पण मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचं की या योजनेला सर्वात जास्त प्रतिसाद हा माझ्या माता भगिनींचा मिळत आहे. आमच्यासाठी ती गोष्ट जास्तीत जास्त समाधानकारक आहे. जे टीका करतायत त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचे स्वतःचे बॅनर लावून तेच कॅम्प्स आयोजित करतायत आणि ते या योजनेवर टीका सुद्धा करतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारनी आणलेली ही योजना ही माझ्या माता भगिनींसाठी किती उपयुक्त आहे हे प्रत्येक लोकप्रतिनिधीला माहिती आहे. प्रत्येक आमदार, मग तो विरोधातला असो किंवा सत्तेतला असो, हे अधिकाधिक प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत की ही जी योजना आहे ही जनतेपर्यंत पोहोचावी. त्याच्यामुळे एका बाजूला टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला आपल्या मतदारसंघातल्या लाभार्थ्यांसाठी कॅम्प्स आयोजित करायचे आणि वेगळे बॅनर लावून त्यांना काहीतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचा, ही एक भूमिका त्या ठिकाणी विरोधकांनी घेतलेली आहे. पण मला या ठिकाणी सांगायचं आहे की आम्हाला रोज साधारणपणे आठ ते दहा लाख अर्ज रोज अपलोड होत आहेत. आज सुद्धा सकाळच्या मी जी लेटेस्ट या ठिकाणी माहिती आपल्याला देऊ इच्छिते की आमच्याकडे आतापर्यंत बहात्तर लाखापेक्षा जास्ती अर्जांची नोंदणी ही झालेली आहे. त्याच्यामुळे एकतीस ऑगस्ट पर्यंत पहिल्या टप्प्यातली नोंदणी आहे. त्यामुळे आता पंधरा दिवसच झालेत नोंदणी सुरू होऊन आणि सत्तर लाखापेक्षा अधिकची नोंदणी झालेली आहे. यावरून आपण अंदाज लावू शकता की किती महिलांना आणि माझ्या माता भगिनींना या योजनेबाबतची उत्सुकता आहे.
अ, राज्याच्या अधिवेशनात अर्थसंकल्पात एकंदरीत लाडकी बहीण योजनेचं हे झालेलं आहे. अ, त्यानंतर अ, योजना ज्या दिवशी अंमलात अ, अ, पुकारली गेली त्यानंतर प्रत्यक्षरित्या महिलांच्या खात्यावरती अ, केव्हापासून पैसे अ, खात्यावर?
साधारणपणे आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की ज्या पहिल्या टप्प्यातील पात्र महिला आहेत त्यांना पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधनच्या दिवसाचं औचित्य साधून या पहिल्या टप्प्यातील माझ्या माता भगिनींना, लाभार्थ्यांना सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि ज्यांनी हा ऐतिहासिक अर्थसंकल्प सादर केला ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली पहिलं वितरण जे आहे ते रक्षाबंधनच्या मुहूर्तावर त्याचं औचित्य साधून करण्याचा विभागाचा मानस आहे.
अ, ताई, महिला बालविकास मंत्री या अ, हे तुम्ही काय आवाहन कराल की जास्तीत जास्त महिलांना ह्या फॉर्म भरताना अडीअडचणी येऊ नये असं काय राज्यात
माझी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या माता भगिनींना या ठिकाणी विनंती आहे, आव्हान आहे की कुठल्याही भूलथापांना आपण बळी पडू नये. आपण अधिकाधिक या योजनेअंतर्गत नोंदणी करावी. आपल्याला लवकरात लवकर लाभ हा या योजनेअंतर्गत सुरू होणार आहे. अनेक अटी शर्ती यामध्ये शिथिल केलेल्या आहेत. तुमच्याकडे जे सक्षम अधिकारी तुमच्या गावामध्ये उपलब्ध असतील, शहरामध्ये उपलब्ध असतील, त्यांच्याकडे तुम्ही या फॉर्मची नोंदणी करू शकता. अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, आशा सेविका आहे, तुमचा वॉर्ड अधिकारी आहे, सेवा सुविधा केंद्राचे अधिकारी आहेत, मुख्य सेविका आहे, या ग्रामसेवक आहे, या सगळ्यांकडे तुम्ही याची नोंदणी करू शकता. ठिकठिकाणी कॅम्पचं सुद्धा आयोजन केलेलं आहे, तिथं सुद्धा जाऊन तुम्ही फॉर्मची नोंदणी करू शकता. आणि ही अशी एकमेव योजना आहे ज्याचा फॉर्म तुम्ही घरी बसल्या सुद्धा तुमच्या अँड्रॉइड फोनवरना नारी शक्ती दूत ॲप तुम्ही डाउनलोड करून याचा फॉर्म तुम्ही स्वतः सुद्धा भरू शकता.
अ, दादांचा वाढदिवस आहे असं
दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सहभागी होत असताना पक्षाची एक छोटी कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणाने आनंद आहे. एक धडाडीचं नेतृत्व म्हणून खऱ्या अर्थानं गतिमान पद्धतीनं राज्याला पुढे नेणारं नेतृत्व म्हणून दादांकडे नेहमी बघितलं जातं. स्पष्ट वक्ता असेल, जे मनात आहे, जे पोटात आहे तेच ओठावर आहे, ही त्यांची भूमिका ही नेहमीच महाराष्ट्राने बघितलेली आहे. वेळ पाळणारं नेतृत्व, विकासाला पुढं प्राधान्य देणारं नेतृत्व म्हणून दादांना आपण सर्वच जण ओळखतो, त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आज हे कार्यक्रम आयोजित होणं हे कार्यकर्त्यांच्या दृष्टीने एक पर्वणी असतं. आम्हाला मनापासूनची इच्छा असते की आमच्या नेतृत्वासाठी आम्ही त्यांचा वाढदिवस हा सामाजिक कार्यक्रम आयोजित करून करावे. आज बारामतीमध्ये सायकलची स्पर्धा असेल, मला वाटतं हडपसरपासून त्याची सुरुवात झाली, बारामतीमध्ये त्याचा बक्षीस समारंभ आहे. बावीस तारखेला भव्य रक्ष रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्ही बावीस तारखेला दादांच्या सोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल या व्यतिरिक्त ज्या महिलांसाठी योजना आम्ही महायुतीच्या सरकारने आणलेला आहे याचा शुभारंभ आम्ही नगर जिल्ह्यापासून बावीस तारखेला करत आहोत. दादांचा यंदाचा वाढदिवस सुद्धा जी गोष्ट त्यांना सर्वात जास्त आवडते म्हणजे जनतेची सेवा आणि काम करणं, त्या गोष्टीमध्येच ते व्यतीत होऊन त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे. त्यामुळे आम्ही नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर बारा बावीस तारखेला असणार आहोत. वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या समवेत असणं हे कुठल्याही कार्यकर्त्यासाठी नक्कीच एक आनंदाची गोष्ट.
ताई, शेवटचा प्रश्न. ताई, राज्यात आता महिलांना जास्तीत जास्त अर्थसंकल्पामध्ये स- निधी देण्यात आला, तर येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका जास्त येत आहेत. एक मंत्री, राष्ट्रवादीच्या मंत्री आहे नात्याने आपण महिलांना राष्ट्रवादीतर्फे जास्तीत जास्त महिलांना संधी मिळणार आहे का विधान?
मी एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून मला जी दिलेली जबाबदारी आहे किंवा पक्षाचं काम करणं ही आमची भूमिका असते, पण नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका राहिलेली आहे की महिलांना प्राधान्य देणं. त्यामुळे निश्चितपणाने स्थानिक स्वराज्य संस्था असू देत, कुठल्याही निवडणुका असू देत, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, अधिकाधिक महिलांना प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून नेहमीच आपल्या पक्षाची विचारधारा राहिली.